महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त पत्रकारांकडून राहुरी पोलिसांचा सन्मान. महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनाचं औचित्य साधून राहुरी पोलीस स्टेशन येथे राहुरी तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या वतीने पोलीस अधिकारी आणि अंमलदारांचा सन्मान सोहळा उत्साहपूर्ण आणि सुसंस्कृत वातावरणात पार पडलाय. समाजात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अहोरात्र कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस दलाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक, इतर अधिकारी आणि अंमलदार यांना सन्मानपत्र, गुलाबपुष्प आणि पेन देऊन गौरवण्यात आलंय. कठीण आणि तणावपूर्ण परिस्थितीतही नागरिकांच्या सुरक्षेतेसाठी सदैव तत्पर राहणाऱ्या पोलीस दलाच्या कार्याबद्दल पत्रकार बांधवांनी मनपूर्वक गौरवोद्गार काढलाय. पत्रकार व पोलीस प्रशासन यांच्यातील परस्पर समन्वय आणि सौहार्दपूर्ण संबंध अधिक दृढ व्हावेत, तसेच समाजहिताच्या विविध प्रश्नांवर दोन्ही घटकांनी एकत्रितपणे कार्य करावे, हा या सन्मान सोहळ्यामागील मुख्य उद्देश असल्याचं आयोजकांनी यावेळी स्पष्ट केलंय. हा उपक्रम पत्रकार शरद पाचारणे, मनोज साळवे, रमेश खेमनर, सोमनाथ वाघ, राजेंद्र म्हसे, श्रीकांत जाधव आदींच्या पुढाकारातून राबवण्यात आला. या कार्यक्रमास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसागट, पोलीस उपनिरीक्षक राजीव जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीदास गीते यांच्यासह अशोक शिंदे, संभाजी बडे, अर्जुन दारकुंडे, गणेश सानप, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने कुऱ्हाडे, बाबासाहेब ढेकळे, बाबासाहेब शेळके, विकास साळवे, सूरज गायकवाड, राहुल यादव, गणेश लिपणे, राजेंद्र नागरगोजे साखरे, अंकुश भोसले राठोड, अमोल भांड, राधिका कोहकडे, वंदना पवार आदी अनेक पोलीस अंमलदार यांच्यासह पत्रकार दीपक साळवे, प्रमोद डफळ, दिनेश गायकवाड उपस्थित होते. यावेळी पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी या सन्मानाबद्दल पत्रकार बांधवांचा आभार मानत भविष्यातही पत्रकार आणि पोलीस प्रशासन यांच्यातील सहकार्य आणि विश्वास अधिक बळकट राहील असा विश्वास व्यक्त केलाय. SR 24 news, Ramesh Khemnar, Somnath Wagh, Rahuri.